बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
इकडे या बाजूला गेला तर मुधोळ लागतं आहे, 17 किलोमीटर आहे मुधोळ, लोकापूर 21 किलोमीटर आहे आणि बागलकोट 56 किलोमीटर आहे इथून. तर इकडं बागलकोट 56 किलोमीटर आणि इकडं लोकापूर 21 किलोमीटर आणि इकडं मुधोळ 17 किलोमीटर. आपल्याला मेटकोटला जायचं आहे मित्रांनो. आता इथून आपण जायचं आहे ज्या ठिकाणी मामांची बकरी होती. मामा ज्या वेळेला समाधीच्या वेळेला आदमापूरला ज्या वेळेला आले, म्हणजे गडहिंग्लजहून मुसळ्यांची गाड्या आले होते, अँबॅसेडर आले होते कार मामांना न्यायला, आणि त्यावेळेला ज्या ठिकाणी बकरी होते त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. आपल्याला आहेत मित्रांनो हनुमंत आडेअप्पा मेटगोड आणि तंगाव सावकारांचे चिरंजीव मित्रांनो तमाना सावकारसुद्धा आपल्यावर आहेत.
हनुमंत अडियप्पा मेटगोड, हनुमंत अडियप्पा मेटगोड. हां, इथनंच त्याला नेलं. मग त्या एवढं होतं तेव्हा गडहिंग्लजचं मुसळ्याचं कार गाडी आलं तेव्हा
हां, अरे बापरे, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. मग त्यावेळेला तुम्ही इथं होता, ज्या वेळेला कारगाड्या आले ते त्यावेळेला तुम्ही इथं होता.
आम्ही बघायला गेलतो. ते तिथं रानात मामापाशीच होता होतो आम्ही.
रान कुठल्या रानात होते बकरी त्यावेळेला?
तिथं चिचगणीच्या रानात होतं.
चचगंडीच्या रानात.
हां, रान ते गुलाबजमीचं शिवार चिचगणीचं
हां, कुठल्या ह्या वाटून आली गाडी?
काय वाटणं आलं असं.
हां, गाडी मित्रांनो ती आता इथूनच अशी गेली असणार, इथूनच इकडं गेली आहे गाडी. म्हणजे अँबॅसेडर कार जी आली होती ती ह्या वाटूनच इकडं आतमध्ये गेली. आता इकडं आत गेल्यानंतर इथं समोरच ते शेत आहे, त्या शेताकडे आपण जाऊया. तमणा सावकर, तंगाव सावकरांचे चिरंजीवसुद्धा आपल्यावर आहेत, तमणा सावकर आहेत. तंगाव सावकरांची एक मोठी कथा आपण आपल्या चॅनलवर आहे, ती बघा आठवणीनं. एपिसोड मी इथं खाली टाकतो, किती नंबर एपिसोड आहे तो.
हेच बघा रान, ह्या रानातच समाज गावाला आदमापूरला गेला.
हे रान काय? हां, ह्या रानातनंच गेले काय
हां, हेच रान बघा.
मित्रांनो? याच ठिकाणी होते मामा ज्यावेळेला इथं समाधीसाठी गेले त्यावेळेला ह्याच रानामध्ये होते. आणि खरोखर आपलं भाग्य आहे मित्रांनो, इथं आपण इथंपर्यंत मी पोचलो आहे आणि इथंपर्यंत आणलं आहे मला हनुमंतप्पा यांनी, हनुमंत पुजारी यांनी. तमाना सावकरसुद्धा माझ्यावर आहेत. हे दोघं मेटगोडचे आहेत आणि त्यांनीच सांगितलं की ह्या रानात मामांची बकरी होती आणि हे दोघेही त्यावेळेला इथं येऊन गेलेत. हे आपण त्यांना विचारूया कसं काय काय इथले कथा आहे ते. त्या रानात तिथं होता तुम्ही, ते तिथं बघायला तुम्ही गेला होता,
होय, बघायला ह्या टायमातच गेलतो, सगळेजण गेलतो फुलं पण.
ह्या टायमाचा गेला होता.
होय, उद्याला जाणार होता.
म्हणजे आत्ता वाजले तर 4 वाजलेत.
4 वाजला मग गाडी आली 7 वाजता मसुळे सावकारचं.
हां हां, तुम्हाला कसं समजलं इथं गाड्या आले ते?
मग मामा चल म्हणला. मी बघायला गेलतो तिथं बकऱ्यात ते
नाही, तुम्हाला इथं कसं समजलं गाड्या आले ते?
सगळं आमचं पूर्वी आमचं होय ते सावकारचं आमचं ते दोनच घरं पूर्वी म्हणजे.
गावभर झालं, गावभर झालेलं. हां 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 हां, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
आता सगळं जग आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे, म्हणून आहे.
मग तिथं गाड्या आल्यानंतर
मग मामा म्हणला, ते सावकार म्हणला जाऊया म्हणला, तू जायचं असलं तर जा, मी पुढच्या वर्षाला येत नाही, पुढच्या 10 वाजल्यापासून पुढे जायचं.
हां हां हां,
तिकडे गावाकडं तोवर हलायचं नाही. सगळा माझ्या भक्तासनी भेटतो. पुढच्या वर्षात मी परत येत नाही.
रात्री काय सकाळी 10 वाजल्यापासून पुढं?
सकाळी 10 वाजल्यापासून.
सकाळी 10 वाजता इथनं हलायचं, तोपर्यंत मी माझ्या भक्तांना भेटणार.
हां, तू जायचं असलं तर जा म्हणला.
कुणाला म्हटलं?
मुसळे सावकारला.
मुसळे सावकारला.
हां,
तू जात असलास तर 10, मी उद्या 10 शिवाय काही येत हलत नाही,
हलत नाही, मी पुन्हा येत नाही इकडे म्हणलं.
हां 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 हां. तर हेच रान. कुठं बकरी होती त्यावेळेला?
इथं ह्या रानातच, ह्या रानातच, त्या मधल्या पट्ट्यात.
हां, कुठं? ह्या त्या बाजूला होते का इकडं? त्यामधल्या तिथं होते काय?
जा ये अखंड रान एकट्याचंच, एकट्याचंच.
एकट्याचंच आहे काय? आधी कोणाचं होतं त्यावेळेला? कोणाचं होतं हे रान?
तिथं वर त्याचा तंबू होता, तिथं आंबा झाड होतं, चिच्चू झाड तोडले.
हां
आता एक चिच्चू झाड आहे बघ.
ಅಲ್ಲಿ ಮಾವಿನ ಗಿಡ ಇತ್ತ ಅಲ್ಲಿ.
हां,
ಹ್ಞೂ.
एक आंबा झाड, एक चिच्चू झाड होतं, तोडल्याच आता पाणी झाल्यावर.
तिथं तंबू होता.
होय.
मग तिथं जाऊया की तंबूपाशी.
हां, हेच तर मार्गी आता चिच्चू झाड आहे हेच.
तंबू जिथं होता तेव्हा. हेच तिथं झाड काय?
हां, हेच चिच्चू झाड.
मग त्या झाडाखाली बसूया म्हटलं.
हां, बसूया. ऊस आहे की
तिथे बसूनच व्हिडिओ करूया. सावलीत बसून करूया काय व्हिडिओ?
तसं आता ಗಿಡದ ಹಾದಿ ಐತ್ರಿ, ಆ ಗಿಡದ ಹಾದಿ ಐತ್ರಿ, ಆ ಗಿಡ ಅಂತೇಳ್ರಿ,
आकडे हात रे रे.
ಬರ್ರಿ.
ಆ ಗಿಡ ಅಂತ ಹಾದಿ ಐತ್ರಿ.
ಹಾದಿ ಆ ಕಡೆ ಹಂಗೆ ಒಳಗದಾವ ಹಾದಿ.
ಹಾಂ, ಆ ಗಿಡ ಕಬ್ಬಿನಾಗ ಐತೇನ್ರಿ? ಕಬ್ಬಿನಾಗ ಐತೇನ್ರಿ ಅದು?
ಹಾಂ, ಕಬ್ಬಿನ್ಯಾಗ ಅದಾವ.
ती उसात आहे.
उसात आहे काय?
होय,
ಏನು ನಾಟಕನ ಹೋಗೋದು, ಕಬ್ಬಿನ್ಯಾಗ ಅದಾವ.
बरं बरं, ठीक आहे. घ्या.
हां, इथनंच मारा
ಹಿಂಗ ಒಡ್ಡಿನ ಹೋದ್ರ
ह्या ह्या ह्या
बांधावर जायला लागतंय बघ.
ನೀ ಯಾರಪ್ಪ?
हां, हिथं हे होतं, हिथं बकरी होती
ನಾ ಸರ್ಗಲ್ಲಿ ಇರ್ತೈತಿ.
होय.
आणि त्या चिचेच्या झाडापाशी हे होते,
ಲಕ್ಷ್ಮಣ ಯಾರ್ರಿ?
हां हां,
ಹೌದನ?
चिचेच्या झाडापाशी तंबू होता.
होय होय.
हां, आणि ह्या वाटणच मग ती कार आली असणार.
ಹೌದಾ? ಯಾವ್ದು ತಿಗಡಿ?
हां, ह्या वाटायला
हां, ह्या वाटणच.
ತಿಗಡ್ರಿ. ತಿಗಡಿ.
तुम्ही आला होता का त्यावेळेला तिथं बघायला आला होता?
तिथं बघायला आलतो आम्ही. होय, बैलगाडी घेऊन.
कुठल्या बैलगाडी घेऊन कुणावर आला होता?
हां, वडील, आमचा भाऊ, आमची म्हातारी,
ನಮ್ಮದು 4 ಎಕರೆ ಐತ್ರಿ. 4 ಎಕರೆ.
हां हां हां,
3
सगळेजण आलतो आम्ही.
सगळेजण आलता.
ಎಕರೆ ಕಬ್ಬು ಐತ್ರಿ.
होय,
ಹಾಂ, 1 ಎಕರೆ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಐತ್ರಿ. ಇದು ಯಾತೋ ದೇನೇನಕ್ಕೆ
कुठं तरी बसूया एका जागी.
तिथं चला,
ಮಾಡ್ತಾರ್ರಿ?
कुठं बसूया?
चला तिथं,
ಆಗ ಬಾಳು ಮಾಮ ಇದ್ದಿದ್ದ ಅವಾಗ.
सावली असेल.
तिथं जाऊन बसून तिथे एक हे घ्या की.
चला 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 चला.
बस सावकार गाडी.
हां
सावकार म्हणला, व्यंकप सावकार निंगापूरचा, पुंडलिकाचा चुलता, इथंच करूया म्हणला निंगापूरला.
हां हां, व्यंकाप्पा सावकर, व्यंकाप्पा सावकर म्हणाले.
होय. मग म्हणला, माझं भगत आला तर पाणी घालायला होणार नाही, तुमचं डोंगरातलं दगड पडणार नाही माझं माणसं आली तर.
हां हां हां. हे म्हणताना तुम्ही ऐकला स्वतः का दुसऱ्या कोणी दुसऱ्या कोणाचं?
होय, असं आम्ही स्वतः ऐकले.
तुम्ही स्वतः समोर होता?
होय, समोर होतं कन्नडमध्ये.
कसं म्हटलं? कन्नडमध्ये म्हटलं का मराठीमध्ये म्हटलं? ह्या कन्नडमध्ये कसं म्हटलं कन्नडमध्ये सांगा.
हां, सांगतो की कन्नडमध्ये बी.
हां
ಇಲ್ಲೇ ಮನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ, ಮತ್ತು ಹಿಂಗೆ ನನ್ನ ಜನ ಬರ್ತಾರಪ್ಪ, ಗುಡ್ದಾನ ಕಲ್ಲು ಮುರಿದಲ್ಲ, ನಮಗೆ ಮಂದಿಗೆ ನೀರು ಹಾಕೋಣ ಹೋಗೋಲ್ಲ.
हां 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 हां.
ಮಾಮ ಅಂದ, ಬಾಳು ಮಾಮ.
ಎಷ್ಟಕ್ಕೆ ಇದು ಘಟನೆ ಎಷ್ಟಕ್ಕೆ?
ಘಟನೆ ಇದೆ ಟೈಮ್ಗೆ 4 ಗಂಟೆಗೆ.
4 वाजताचीच घटना आहे.
ಹಾಂ, 4 वाजताच, 4, 5:30, 4 एवढा पण होता.
हां, बरं बरं बरं. तिथं तुम्ही तिथं त्यावेळेला ते नाही ऐका की तिथं टुरिंग बघायला ते गेला होता, ते गाड्या आलेले बघायला गेला होता.
त्या त्या पोरग्याकडं होतं, सगळं माहीत आहे. होय होय,
त्यावेळी तिथं वातावरण काय होतं? मामा आजारी होते तिथं, सगळं असं एकदम हे वातावरण एकदम हे झालं होतं काय सहज वातावरण नेहमीसारखं सहज होतं ना वातावरण?
सहज सहज बोलत होता, नुसतं सहज जरा मऊ झालता, काय काही नाही, सहज साधारण मऊ होता, तसं काय लई टकाय नव्हता.
जरा मऊ झालं ते. हां, लई मौन होते, साधारण मऊ होते.
नाही नाही. होय, अजून 50 वर्ष त्याचं आयुष्य होतं. आता पाप जास्त झालं म्हणून मी आता जातो म्हणून सांगून गेला.
हां,
अजून 50 वर्ष आयुष्य होतं म्हणून ऐकले स्वतः मी.
ऐकलं मित्रांनो, तुम्हाला थोड्या उद्याच्या व्हिडिओमध्ये हे सगळी माहिती यांच्याकडून ऐकायला मिळेल इथली सगळी, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया.
होय.
उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तमन्ना सावकर आणि हनुमंत
हनुमंत अडियप्पा यादवाड साकिन मेटगुड.
अडेप्पा यादवाड, हनुमंत अडेप्पा यादवाड, मेटगोड हे गाव त्यांचं.
हनुमंत अडियप्पा यादवाड साकिन मेटगुड गाव.
आणि त्या हां तर ते आपलं
हां, तमन सावकारचं बी मेटगुड. तमन सावकार ತಂಗಮ್ಮ ತಮನ್ ಸಾವ್ಕಾರ.
हां तर त्याने आपल्याला माहिती आता देतील इथं. तर तो उद्याचा व्हिडिओ जो आहे तो पाहायला विसरू नका. याच ठिकाणी मामांची बकरी होती, इथं समोर बकरी होती आणि इकडं मोठं त्यांनी सांगितलं मगाशी आंब्या झाड आणि चिंच झाड होतं. आता चिंच झाड तेवढं आहे, आंब्या झाड काढलं आहे. तर त्या ठिकाणी मामांचा तंबू होता. मामा ज्या ठिकाणाहून आपला जो देह आहे, जे ह्या पृथ्वीतलावरचा अवतार आहे, तो अवतार कार्य संपवण्यासाठी ज्या शेतातून गेले मामा, त्या शेतामध्ये त्या जागेवर आपण आता आलो आहे. फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्यासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी. खरंच ह्या ठिकाणी येणं हे माझ्यासाठी फार मोठं पुण्याचं काम आहे. तुमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी केल्याची भावना माझ्या मनामध्ये आता येत आहे. तर मना सावकर यायला लागलेत हळूहळू. मित्रांनो, फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे इथं. मामांचा शेवट, ज्या शेवटचा दिवस आज निंगापूर गावातला, निंगापूर कर्नाटकमधला मामांचा शेवटचा दिवस याच ठिकाणी होता. त्यानंतर मामा कधीही निंगापूरला आले नाहीत. येथून थेट गेल्या आदमापूरच्या मलगोबाई मंदिरामध्ये. चिचेच्या झाडाकडे जायला वाट आहे का बघूया आपण.
ಅಯ್ಯವ್ವ ಕಾಟ ಬಿಟ್ಟ
वाट आहे वाटतं. हळू जातोय, पाया ते काय नाही, श्रावण महिना आहे त्या.
वर
चला येते, चला येते का मला चढाय?
तुम्हाला चढा येत नाही,
चढा तुम्ही, तुम्हाला येते का चढाय बघा.
येत आहे आम्हाला.
शिस्ती चढा. सावकार कसं चढणार खरं?
सावकारला खाल्लं ये म्हणायचं.
खाल नाही म्हणायचं. बरं. हा मित्रांनो, हे बघा, हे रान होतं बकऱ्यांचं.
बकरी इथं कुठे बरं
हे तर ह्या रानामध्ये बकरी होती आणि हे चिचचं झाड समोरचं, तर त्या ठिकाणी मामांचा तंबू होता. चला
ಸಾವ್ಕಾರ ರಟ ಹಿಂಗ ಬರ್ರಿ ದಂಡಿ ಹಿಡ್ದ ನಿಮ್ಗೆ ಹೊಟ್ಟೆ ಹತ್ತಕ್ಕೆ ಬರ್ದಲ್ಲ.
आपण त्या रानापर्यंत जाऊया मित्रांनो. ज्या ठिकाणी मामांचा तंबू होता त्या ठिकाणी आपण चाललो आहे आता.
ऊस शेती बघायला मिळते मित्रांनो इकडे आणि कांद्याची शेती बघायला मिळते. कांद्याची शेती भरपूर आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो सांगा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. ह्या जागेची आणि ह्या त्यावेळच्या घटनेची संपूर्ण माहिती हनुमंत आडेआप्पार आणि तमन्ना सावकर मेटगुड हे आपल्याला देणार आहेत.